कोल्हापुरातील अडुसष्ट जिल्हा परिषद आणि एकशे छत्तीस पंचायत समितींच्या वॉर्डांसाठी थोड्याच वेळात मतमोजणीला सुरुवात होईल.
जिल्ह्यात चौऱ्याहत्तर टक्के इतकं मतदान झालंय, तर तालुकानिहाय मतमोजणीच्या फेऱ्या या दहा ते बावीस या संख्येत होणार आहेत.
कोल्हापुरात महाडिक विरुद्ध पाटील, मंडलिक विरुद्ध मुश्रीफ, आमदार विनय कोरे विरुद्ध सत्यजित पाटील, राहुल पाटील विरुद्ध आमदार चंद्रदीप नरके, तर यड्रावकर विरुद्ध राजू शेट्टी, बाभुळकर आणि राजेश पाटील विरुद्ध शिवाजी पाटील, अबिटकर विरुद्ध के पी पाटील, बाबासाहेब पाटील आरसुलेकर विरुद्ध आमदार विनय कोरे असा सत्ता संघर्ष पाहायला मिळतोय.
तर कोल्हापुरातून आपले प्रतिनिधी विशाल पुजारी आपल्यासोबत जोडले गेलेत. विशाल, आत्ताच आपण एक लिस्ट पाहिली नावांची, ज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की अनेक बडे चेहरे आहेत जे कोल्हापूरच्या या रिंगणात उतरलेत. कुणाची प्रतिष्ठा पणाला आहे, कोण मुसंडी मारू शकतं असा सध्याचा अंदाज आहे?
नक्कीच बरोबर आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर पाहायचं झालं तर पारंपरिक लढती आहेत, ज्याच्यामध्ये महाडिक विरुद्ध पाटील गट हा नेहमी अग्रेसर असतो. जर शाहूवाडी पन्हाळा तालुक्यामध्ये पाहायचं झालं तर विनय आमदार विनय कोरे यांची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागलेली असते. या भागामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर हे सुद्धा या भागामध्ये सक्रियपणे सहभागी असतात. त्यामुळे या भागामध्ये सुद्धा ही लढत जी आहे ती चुरशीची असते. अगदी शिरोळ तालुक्यामध्ये जर गेलं तर आमदार यड्रावकर यांचा गट देखील सक्रियपणे सहभाग असतो आणि त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा अनेकांचं लक्ष जे आहे ते लागून राहिलेलं असतं. स्वाभिमानी शेतकरी संघटना जी आहे ती कशा पद्धतीनं या ठिकाणी आपली प्रतिष्ठापना लावते हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण अनेक यड्रावकर गट असेल तो या भागामध्ये जरी महायुतीचा घटक म्हणून जरी लढत असेल, स्वतंत्र पक्ष म्हणून त्यांनी या भागामध्ये आपलं वर्चस्व नेहमी कायम ठेवलेलं आहे. त्यामुळे त्या त्या भागामध्ये कशा पद्धतीनं लढत होणार ते पाहावं लागणार आहे. त्याचबरोबर कागल असेल, कागलमध्ये सुद्धा मुश्रीफ विरुद्ध मंडलिक हा यंदाच्या या सगळ्या निवडणुकांमधला चर्चेचा विषय आहे. कारण मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांनी युती केल्यानंतर मंडलिक गटानं आपला जोर जो आहे तो लावल्याचं पाहायला मिळालं. या जिल्हा परिषदामध्ये सगळ्यात महत्वाचं मंडलिक गट जो आहे तो चर्चेत असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुश्रीफांना मुश्रीफांची कट्टर कार्यकर्ती होती शीतल फराकटे यांनी त्यांना सोडचिठ्ठी देऊन मंडलिक गटामध्ये प्रवेश केलेला होता. त्यामुळे कागलमधल्या या सगळ्या लढतीमध्ये शीतल फराकटे यांच्या लढतीकडे सगळ्यात जास्त चर्चेत असणार आहे. त्याचबरोबर चंदगड जर पाहायचं झालं तर शिवाजी पाटील, आमदार शिवाजी पाटील विरुद्ध राष्ट्रवादीचा एक दोन्ही गट जे आहेत ते विरोधात असणार आहे. त्यामुळे त्या, त्या ठिकाणची लढत जी आहे ती सुद्धा पाहायला मिळणार आहे. कारण अपक्ष विरुद्ध राष्ट्रवादी दोन्ही पक्ष दोन्ही पक्ष अशा पद्धतीची लढत जी आहे ती त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर आंबेडकर असतील, के पी पाटील असतील, हे सुद्धा गट जे आहेत ते राधानगरी, भुदरगड या भागांमध्ये चर्चा असताना पाहायला मिळतात. संपूर्ण जिल्ह्याचं जर वातावरण पाहायचं झालं तर साधारणतः अडुसष्ट जागा ज्या आहेत त्या जिल्हा परिषद सध्या आहेत आणि साधारणतः एकशे छत्तीस पंचायत समितीची निवडणूक जी आहे ती पार पडलेली आहे आणि आज त्याची मतमोजणी जी आहे ती पार पडते. थोड्याच वेळात ही या मतमोजणीला सुरुवात होईल. मात्र या संपूर्ण परिस्थिती जर मध्ये जर पाहायचं झालं तर काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत अनेक ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर काही ठिकाणी शिवसेना शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट अशा पद्धतीची लढत पाहायला मिळते. त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गट काही ठिकाणी काँग्रेसला सुद्धा साथ देताना पाहायला मिळतो. त्यामुळं यंदाच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं वर्चस्व राहणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादी शरद अजित पवार गटाचाच अध्यक्ष होणार अशा पद्धतीचं एक विधान मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलेलं होतं. त्यामुळं राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या किती जागा येतात, जिल्हा परिषदेवर कोणाचा अध्यक्ष होतो हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. आज या सगळ्या निवडणुकीचा निकाल जो अगदी थोड्या वेळात सुरू होईल. दहा वाजल्यापासून या मतमोजणीला सुरुवात होईल. सुरुवातीला टपाली मतदान जे आहे ते मोजलं जाईल, तिथून पुढे ईव्हीएमच्या मत मतदान जे आहे ते मोजणी प्रक्रिया सुरू होईल.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी विशाल.